सांगली प्रभाग क्रमांक 9मध्ये काँग्रेस नगरसेवक कार्यकर्ते आणि Inner Wheel club of Midtown Sangli यांच्या वतीने जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सांगली प्रभाग क्रमांक 9मध्ये Inner Wheel club of Midtown Sangli आणि माजी नगरसेवक संतोष पाटील, माजी नगरसेविका रोहिणी पाटील, माजी नगरसेवक मनगू आबा सरगर, माजी नगरसेविका मदिना बारुदवाले, युवा कार्यकर्ते विनायक रुपनर यांच्या वतीने काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी जयश्रीताई पाटील म्हणाल्या, या भागातील नागरिकांकरिता वड, पिंपळ आणि कडुलिंब झाडामुळे आरोग्य चांगले राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा वृक्षारोपण करून त्याचे संगोपन करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी कल्पना पाटील, माया नलवडे, आरती कुरबेटी, उषा पाटील यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शांती पार्क आणि आपले संजय नगरमधलं साई मंदिरच्या इथे आपण आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आणि त्यासाठी Inner Wheel club of सांगलीचे आणि कल्पना पाटील, कुरबेटी मॅडम, तसेच माया नलवडे, उषा पाटील या सर्वजण इथे उपस्थित राहिल्या आणि 9 नंबरमध्ये आज हे वृक्षारोपण झालं. तर त्यासाठी याच्यात विनायकनी आणि इथल्या सर्वच कार्यकर्त्यांनी इथे पुढाकार घेऊन हे वृक्षारोपणाचा इथे कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देते. आणि असेच इथले नगरसेवक संतोष पाटील, तसेच रोहिणी पाटील, तसेच आपले आबा सरगर, बारूदवाले भाभी या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम घेतला आणि इथल्या लोकांना एक म्हणजे चांगलं झाडं सुद्धा मोठी लावली आहेत, त्यामुळे आपण सगळ्यांनी सुद्धा याचं नीट संगोपन होतं का नाही हे बघायला पाहिजे आपण सर्वांनी. आणि त्यामुळे इथे चांगलं आरोग्य सुद्धा लोकांचं चांगलं राहील, कारण ही झाडं आहेत ही याची आहेत ना, लिंबाची आणि वड पिंपळ अशी झाडं लावलेली आहेत, त्यामुळे नक्कीच इथल्या लोकांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहणार आहे. त्याबद्दल मी इथले सर्वच आता जमलेल्या सर्वांना धन्यवाद देते आणि ह्या झाडांचं असं चांगलं संगोपन होऊ दे असं मी सांगते.
आज प्रभाग नंबर 9 मध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आमच्या नेत्या, आमचे मातोश्री जयश्री वहिनी पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. त्यावेळी संतोष पाटील, रोहिणीताई पाटील, मदिना बारोदवाले, आबा सरगर, साई मंदिरचे अध्यक्ष राजाराम माने, परत फारुख पकाले सर्वजण उपस्थित होते आणि चांगल्या पद्धतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. मी सर्वांच्या इंनरव्हील ह्या संस्थेने सुद्धा आम्हाला सहभाग दिला, त्यामुळे त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. थांबतो.